तिळाचे लाडू बनवताना मिश्रण शेवटपर्यंत जर गरम राहत नसेल, लाडू कडक बनत असतील व परफेक्ट असा हा शेप दिला जात नसेल, त्याचबरोबर तीळ आणि गुळाचं प्रमाण किती वापरावं असे सर्व तुमचे प्रश्नांची उत्तरं आज या एकाच रेसिपीमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा लाडू देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीचा खुसखुशीत बनवून तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकाल अजिबातही कडक झालेला नाही, अगदी खुसखुशीत असा लाडू बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर मिश्रण शेवटपर्यंत गरम राहण्यासाठी एक सिक्रेट टिप्स मी सांगणार आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण परफेक्ट पद्धत वापरून तिळाचे लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. तुमच्याकडे कोणत्याही साईजची वाटी असेल त्या वाटीच्या साहाय्याने तुम्हाला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. मी मोठ्या साईजची एक वाटी भरून तीळ घेतलेले आहे. तीळ स्वच्छ निसून घेतलेले आहे. आता तीळ भाजण्यासाठीची जी कढई आहे ती जाड बुडाची वापरायची आहे, जेणेकरून तुमचे तीळ हे व्यवस्थित भाजले जातात. नाहीतर पातळ बुडाची जर कढई घेतली तर तीळ हे भाजले जात नाही, तर तिळाचा कलर चेंज होतो, परंतु तीळ छान असे व्यवस्थित भाजले जात नाही. हे पहा, पाच ते सात मिनिटांनंतर तीळ छान असे तडतडायला लागले की आपले तीळ हे व्यवस्थित भाजून झाले असे समजावे. त्यामुळे तीळ भाजण्यासाठी शक्यतो जाड बुडाच्या कढईचाच वापर करावा. साधारणतः एवढे तीळ भाजण्यासाठी आठ ते नऊ मिनिटं मला लागलेली आहे. आता आपण हे भाजलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी पाक करण्यासाठी ठेवणार आहे. ज्या वाटीच्या मापाने तीळ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीच्या मापाने मी गूळ मोजून घेणार आहे. दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि छान असा चिरून घेतलेला गूळ मी घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने जेवढे तीळ घेतले होते तेवढाच मी गूळ वापरलेला आहे. गूळ शक्यतो चिरूनच घ्या किंवा किसून घ्या. यामध्ये अगदी दोन चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे. सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा पाच मिनिटासाठी फुल केलेला आहे. गूळ आपला पूर्णपणे वितळला की गॅसचा फ्लेम हा आपल्याला पूर्ण लो करायचा आहे. हे पहा, पूर्णपणे फुल फ्लेमवर छान असा गूळ आपण वितळून घेतलेला आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्ये गूळ आपला व्यवस्थित वितळून तयार झालेला आहे. आता आपण गॅसचा फ्लेम हा लो करणार आहोत आणि एकसारखं हलवत राहणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी गूळ वितळल्यानंतर तीन ते चार मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत. वाटीमध्ये पाणी घेऊन अशा पद्धतीने चेक केल्यानंतर पाक हा आपल्याला चिकट असा वाटत आहे, त्यामुळे आणखीन आपण दोन ते तीन मिनिटासाठी ठेवलेला आहे. एकूण आपल्याला पाक तयार करण्यासाठी नऊ ते दहा मिनिटं लागलेले आहे आणि अशा पद्धतीचा पाक तयार करायचा आहे. यापेक्षा तुम्हाला जास्त कडकही करायचा नाही आणि जास्त लूजही ठेवायचं नाही. लूज केला तर तुमचे लाडू हे चिकट तयार होतील आणि जास्त कडक केला तर लाडू खूप कडक तयार होतील. त्यामुळे अशा पद्धतीचा परफेक्ट पाक तयार केल्यानंतर गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे. लो फ्लेमवर आपण अगदी पाव वाटी एवढे शेंगदाणे हलकेसे ठेचून घेतलेले आहे साल काढून.
भाजलेले शेंगदाणे घेतले होते ते टाकलेले आहे. त्याचबरोबर तीळ टाकलेले आहे आणि अगदी दोन मिनिटांमध्ये व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी जास्त वेळ मिक्स करण्यासाठी घालवायचं नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं गूळ आणि तिळाचं प्रमाण झालेलं आहे. हे पहा, आता व्यवस्थित असं आपलं मिक्स करून झाल्यानंतर आपण ते कढईमध्ये एका बाजूला व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते थंड होणार नाही. त्यानंतर आपण अशा पद्धतीने एका चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला आपण काढून घेणार आहोत लाडू तयार करण्यासाठी, जेणेकरून आपले सर्व लाडू हे एकसारख्या आकारावर तयार होतील. त्याचबरोबर थोडीशी गरम वाफ निघून जाते, जेणेकरून आपल्या हाताला देखील चटके बसत नाही. हे पहा, अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर कढई खाली तुम्हाला कुकरच्या पॅनमध्ये गरम उकळतं पाणी ठेवून त्यावर कढई ठेवायची आहे, जेणेकरून तुमचं मिश्रण हे शेवटपर्यंत गरम राहील. हे पहा, आणि सुरुवातीलाच लागू लाडूला पूर्णपणे आकार न देता हलकासा आकार देऊन तुम्हाला तो ठेवायचा आहे, कारण लाडू हलकासा आकार दिल्यानंतर देखील आतून हा गरमच राहतो आणि दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पुन्हा त्याला आकार देऊ शकता. मी सुरुवातीला अगदी थोडं थोडा आकार देऊन घेत आहे आणि अशा पद्धतीने एकदा सर्व लाडू बनवून झाले की पुन्हा एकदा आकार देणार आहे, परंतु हा आकार देत असताना तुम्हाला जास्त वेळ घालवायचा नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच सर्व लाडू बनवून घ्यायचे आहे, जास्त वेळ जाऊन द्यायचा नाही. तुम्ही पाहू शकाल, हे पहा अगदी खुसखुशीत असा आपला लाडू तयार झालेला आहे. सर्व लाडू मी बनवून घेतलेले आहे. एवढे लाडू बनवण्यासाठी मला वीस मिनिटं वेळ लागलेला आहे. त्याचबरोबर मिश्रण थंड होऊ नये यासाठी मी कढईखाली अगदी उकळतं पाण्याचा कुकरचं पॅन ठेवलेलं होतं, त्यामध्ये खूप सारं पाणी उकळतं पाणी ठेवलेलं होतं, जेणेकरून मिश्रण आपलं शेवटपर्यंत गरम राहिलेलं आहे आणि सर्व लाडू बनवून झालेले आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी खुसखुशीत असे आपले हे लाडू बनवून झालेले आहे. तुम्हाला या ठिकाणी मी सर्व टिप्स सांगितलेले आहे. याशिवाय तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी.